बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनमधील सर्व सदस्यांनी हा आठवडा चांगलाच गाजवला आहे या आठवड्यात जान्हवीला चांगलंच ट्रोल करण्यात आलं आहे आता भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊने देखील जान्हवीला तिची जागा दाखवली आहे भाऊच्या धक्क्यावर रितेश भाऊ जान्हवीलाच म्हणाला माझ्या भाऊच्या धक्क्यावर तुला स्थान नाही बिग बॉस मराठीच्या या आठवड्यात जान्हवी पॅडीदादांना म्हणाली होती आयुष्यभर ऍक्टिंग केली आता इथे येऊन ओवर ॲक्टिंग करताय त्यावर जान्हवीला सुनावत रितेश भाऊ म्हणाला जान्हवी तुम्ही बिग बॉस मराठीच्या इतिहासातील एक वाईट सदस्य आहात कोणत्या गोष्टीत किती पर्सनल जावं याची लिमिट असते डिक्शनरीमध्ये ओवर हा फक्त शब्द फक्त तुमच्यासाठी आहे या भाऊच्या धक्क्यावर आता मी बंदोबस्त करणार आहे हा शो फक्त तीन महिन्यापुरता आहे लोक इथे करिअर घडवायला येतात तुम्ही काय संपायला आला आहात का तुमचा ओवर कॉन्फिडन्स तुम्हाला नडणार आहे रितेश भाऊ पुढे म्हणाला तुम्ही नाटकी आहात तुम्ही ढोंगी आहात लोकांना सगळं दिसतंय तुम्ही मेलो ड्रामा करता सगळे कॅमेरे स्वतःकडे वळवण्याचा प्रयत्न करता पॅडीची मागितलेली माफी मनापासून होती का एवढं असूनही पॅडी भाऊनी मोठ्या मनाने तुम्हाला माफ केलं जानवी तुम्ही मोठ्या कलाकारांसह छोट्या कलाकारांचाही अपमान करताय कलाकार छोटा असो किंवा मोठा असो तो कलाकारच असतो खोटं वागाय वागण्याला एक लिमिट असते आम्हाला असं वाटतं जान्हवी जे करते ते सगळं नाटक आहे या घरातील सगळ्यात खोटारडी व्यक्ती जान्हवी आहे हे सगळं फुटेज आणि क्रेडिटसाठी तुम्ही करताय करिअर घडवायला किती मेहनत घ्यावी लागते लोकांचं प्रेम मिळवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते तुमचा उम उमरटपणा इथे बंद होणार आहे आज नंतर माझ्या भाऊच्या धक्क्यावर तुम्हाला स्थान नाही तुम्हाला शिक्षा झालीच पाहिजे मी तुम्हाला तुमची जागा दाखवतो